गेल्या दहा दिवसामध्ये शेततळे तसेच पाण्यामध्ये, धरणाच्या पाण्यात आंघोळीसाठी गेलेल्या अनेक जणांना आपले प्राण गमावू लागलेले आहे आणि नाशिक जिल्ह्यात देखील या घटना मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे. काल कालची एक घटना समोर आलेली आहे. नांदुर्डी निफाड येथील ही घटना आहे. शेतातील मोटर चालू करण्यासाठी सकाळी साडेआठच्या सुमारास प्रेम गोपाळ ढेपले वय पंधरा आणि त्याचा सक्का भाऊ प्रतीक हे दोघे नांदुर्डी रोडवरील मळ्यात गेले होते. मोटर सुरू केल्यानंतर प्रतीक आंघोळीसाठी शेततळ्यात उतरला. तो बुडत असल्याचे पाहून प्रेमने त्याला वाचवण्यासाठी अंगावरच्या कपड्यासह उडी मारली. शेततळ्यात आधार काहीच नसल्याने दोघेही बुडून तळाशी गेले. एक तास होऊनही दोघे परत न आल्याने घरच्यांनी शेताकडे धाव घेतली. मुले घरी नसल्याने आईवडिलांनी शेतात धाव घेतली. शेतात आल्यानंतर हा प्रकार त्यांच्या लक्षात आला. त्यांना बा पाण्याबाहेर काढून उपचारासाठी निफाडच्या उपजिल्हा रुग्णालयात नेले असता या ठिकाणी डॉक्टर उपस्थित नव्हते. अर्ध्या तासाने डॉक्टर आले. डॉक्टरांनी प्रतीक ढेपले, प्रेम ढेपले यांना मृत म्हणून घोषित केले. दरम्यान या घटनेनंतर रहिवाशांमध्ये डॉक्टरांबद्दल असणारा संताप पाहून निफाडचे आमदार दिलीप बनकर यांनी निफाड उपजिल्हा रुग्णालयात भेट देत उपस्थितीत संबंधित डॉक्टरांची कान उघडणी केली. डॉक्टर वेळेवर उपस्थित राहणार नसतील तर कोणाची गय केली जाणार नाही, असा इशाराही त्यांनी यावेळेस दिला. घटनास्थळी यानंतर गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली होती. अतिशय वाईट अशी ही घटना घडलेली आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.